जेवाला आज या वाकट्या बनवत होतो, तवरन शेजारची काकू आली, बोलतं मिनी नाही कवा या वाकट्या पाकट्या बनवल्या. बोलू, काकू एकदा या वाकट्या बनवून बघ, असल्या भारी लागतान, खाशील तर खातच राहशील. काकू, यांना काय वाकट्या पाकट्या नको बोलू, या माझ्या जाम फेवरेट हान, या मना जाम आवडतान. म्हणजे तुम्हाला सांगू, एका बाजूला मटण असेल ना, एका बाजूला यो वाकट्याचा कालवण, तर मी यो वाकट्याचा कालवण पसंत करीन. आवऱ्या मला पसंत हान या वाकट्या. न खरा सांगू, मी बनवतय जाम भारी, म्हणजे जाम माझ्या हातचा आमच्या घरांचे सगळ्यांना आवडतं, म्हणून आज मी तुम्हाला याची रेसिपी दाखवतय. तर मग मंडळी, आज तुम्ही या माझ्या आगरी क्वीनची रेसिपी ट्राय करून बघा. असली भारी रेसिपी दाखवील का तुम्ही शेअर कराल. तर मग आज तुम्ही या आगरी क्वीनची रेसिपी बघूनच राहा. चला मग वाट कसली पाहताव, सुरू करूया. वाकट्या मिनी सकाळूच भिजत घातलेल्या, सकाळूच म्हणजे अर्धा तास झाला या अशा भिजवायला लागतान हो. कांदा यो असा पातळ पातळ उभा कापून ठेवलेला आहे. न हो, यान बटाटी लागतानूच हो, बटाट्याशिवाय याला चव नाही. न यो टोमॅटोची पेस्ट मी करून ठेवली होती, कापून टाकू शकतून. न अजून दुसरा काय त्या तुम्हाला आता रेसिपी करतानाच दाखवीन. म्हणजे सगळाच साहित्य मी नाही दाखवत, तुम्ही बोर व्हाल ना म्हणून. मग आता रेसिपी करतानाच आपण पाहू. कढई तापाला ठेवली ना त्यान तेल टाकला, पण गॅस लावलाच नव्हता. माझ्या लक्षात आला का तेल का नाही ताप, मग समजला गॅसच नाही लावला. व्हिडिओच्या नादान यो असाच होतं. तेल तापला का मग त्यान टाकाचा यो उभा चिरलेला कांदा. कांदा थोडासा नरम झाला का मग टाकाची टोमॅटोची पेस्ट. मी आधीच सांगला, टोमॅटो तुम्ही कापून पण टाकू शकता न माझ्याकडे होती पेस्ट, तर मग ते पेस्ट टाकते. मग नंतर आपला हळद न मग आगरी मसाला आपल्या आवडीप्रमाणे टाका. आता मी 2 चमचे टाकलाय ना, थोडासा अजून वरती टाकलाय, जरासा तिखट केला का मग चांगलाच लागतं. कांदा, टमाटा, हळद, मसाला सगळा मस्तपैकी परतून झाला का या भिजवलेल्या वाकट्या, हा आणि भिजवाचे नंतर परत धुवाच्या होत्या, नाही तर सांगाल का धुवल्यान कुठं, तर मिनी धुवल्यान, दाखवला नाही एवढाच. भिजत तर घातल्या होत्या आणि नंतर 2, 3, 4 पाण्यांशी मस्त धुवून काढल्या. गरम पाण्याने भिजवल्या नाही तरी चालतात, थंड पाण्यात भिजवा. मग नंतर काय करायचं, वाकट्या टाकायच्या आणि सोबत बटाटीव टाकायची. आता सगळा मस्तपैकी मसाल्यान mix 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 करायचा. आता ते आपल्याला वाफेवरच शिजवायच्या आण. मग काय, ताट ठेवायचा, ताटामध्ये टाकायचा पाणी, जेवढा आपल्याला रसा पाहिजे त्या हिशोबानं पाणी टाकायचा. म्हणजे मग तो पाणी गरम होतं ना, मग तोच टाकायला मिळतं. ये वाकट्यांचे कालवणाबरोबर ना अंडी जर उकरलेली असली ना तर जाम भारी लागतात, म्हणून मग माझ्यासाठी ना लेकीसाठी 2 अंडी उकरायला ठेवली. 5-7 मिनिटं झाली का झाकण काराचा, तोपर्यंत पाण्याला वाफ आलेली असतं. मग योच पाणी ते वाकट्यान ढकलून देवाचा. किती रस्सा लागतं तेवढा पाणी टाकायचा. मी ताटावरचा सगळा पाणी टाकला. जराशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे मग वास चांगला येतं.
आंबटपणासाठी आता कोकम आगल टाकते. यान कैरी नाही तर चिंच पण चांगली लागतं, पण आता कोकम आगल आहे तर मी कोकम आगल टाकला. आता 5 मिनटं परत अजून 5 नाही तर 7 मिनटं वाफ देवाची न. तोपर्यंत इथं मी काय करते ते आता नीट बघा. तांदळाचा पीठ घेतला एके वाटीन. तांदळाचा पीठ थोडासा घेवाचा, 2, 3, 4 चिमूट. न मग त्यान टाकायचा पाणी. पाणी टाकायचा, पीठ मस्त त्या पाण्यामध्ये मिक्स करायचा, मिक्स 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 करायचा, गुठली बिटली ठेवायची नाही. याला स्लरी बोलतान हो. मी तांदळाच्या पिठाची स्लरी बनवली, स्लरी. आता ही मस्तपैकी झालेली आहे. आता आपण काय करू, झाकण काढू जो ठेवलाय तो. आणि मग, आणि हो, मी सांगायला विसरली, मी मिठू टाकला हो 1 चमचा, चवीप्रमाणे बोलताना तसा मी मीठ टाकला, व्हिडिओ नाही आला. नाही स्लरी केली ना तांदळाच्या पिठाची, आपण पिठी बोलतून र, ती पिठी यान टाकायची, वाटण घाटण काय नाही ना. मग तांदळाची थोडीशी पिठी लागतंच ये कालवणाला. मग यो कालवण कसा मस्त घट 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 होत जातं. बटाटा शिजलाय का पाहू दे. बटाटा शिजला म्हणजे कालवण शिजला. हां, बटाटा तर शिजलाय. कवा पण चव चाखून पावाची, म्हणजे कसा कमी बिमी मीठ असेल तर टाकाला. आता मी काय परफेक्ट आहे, मी तर बरोबरच्या बरोबर मीठ टाकलाय. परत वरतून पाहिजे तर कोथिंबीर टाकू शकता. चला, झाला आपला 10-15 मिनिटांन आपला कालवण वाकट्यांचा मस्तपैकी रेडी होतं. गरमागरम भात, त्यावर यो वाकट्याचा कालवण, आहा हा हा, कसला भारी लागतं न यो एक उकरलेला अंडा. खावाचे नादान विसरलूच, काकूला देवाचा हाय.